दौंड तालुक्यातील केडगाव येथे आज खऱ्या अर्थानं महाशिबिर, तेही रक्तदानाचं आयोजित करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या भूमीमध्ये रक्तदान हे अतिशय महत्त्वाचं जसं आहे, तसंच कन्यादान आणि अन्नदान याचाही समावेश होतो. आज खऱ्या अर्थानं दौंडमध्ये सर्व युवकांनी, मंडळांनी आणि इथल्या सामाजिक संस्थांनी एकत्रित येऊन एक स्तुत्य उपक्रम सादर करीत आहेत, तो म्हणजे भव्य रक्तदान शिबिर. आम्ही केडगावकर या नावाखाली त्यांनी राजकीय जोडे बाजूला ठेवलेत आणि एक सामाजिक ऋण व्यक्त करण्यासाठी खऱ्या अर्थानं हा उपक्रम सुरू केलेला आहे. मला वाटतं या संदर्भामध्ये काही युवक आपल्याबरोबर आहेत की ज्यांच्या मनात ही समाजसेवेची संकल्पना आहे. रक्तदान करणं म्हणजे एखाद्या रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी मदत करणे. माणुसकीचा जिव्हाळा काय असतो तो रुग्णाला जर रक्ताची गरज पडली ना तर त्यावेळेस कळतो. म्हणून सर्वश्रेष्ठ दान म्हणून रक्तदानाकडे बघितलं पाहिजे. आपण इथे हे सर्व व्यक्तींकडे पाहतात, ही सर्व संकल्पनात राबणारी ही सर्व मान्यवर म्हणावं त्यांना, कारण अनेक राजकीयांना आपण नेहमीच मान्यवर म्हणतो. राजकारणातून अनेक डावपेच आणि वादिवाद होतात, पण हे मान्यवर इथल्या रक्ताचं संकलन करून गोरगरिबाच्या आजारपणाला मदत करणारे आहेत, म्हणून आपण यांना मान्यवर म्हणूया. इथे नितीनजी जगताप म्हणून आहेत. जगताप साहेब, मला सांगा, हे शिबिर आयोजित करण्यामागचं धोरण आणि आपलं कितवं वर्ष?
अ, सर नमस्ते, मी नितीन जगताप. आमचं गेले सहा वर्ष झालं आम्ही आम्ही केडगावकर म्हणून रक्तदान शिबिर भरवत असतो. आमचं ह्याच्यामध्ये कुठलाही राजकीय पक्ष नाही, कुठली स संघटना नाही, पण आम्ही केडगावकर म्हणून सर्व ग्रामस्थ, सगळ्या आमच्या सामाजिक संस्था आहेत त्या सगळ्यांना एकत्र घेऊन आम्ही रक्तदान शिबिर भरवत असतो. सलग सहावी वेळ आहे आमची. आत्तापर्यंत आम्ही हायेस्ट पाचशे दहा आत्तापर्यंत केलेलं आहे. गेल्या वर्षी आमचं तीनशे तेहतीस असं झालं होतं. याही वर्षी
त्यांनी मागील कालखंडामध्ये पाचशे रक्तदानाच्या बाटल्या जमा करण्याचा एक विक्रम इथं केलेला आहे. दरवर्षी त्यांची संकल्पना ही मोठ्या ध्येय धोरणाने बांधलेली असते आणि रक्तसंकलन करणे, गोरगरिबाच्या रुग्णापर्यंत पोहोचवणे हे सामाजिक भान अंगीकृत केलेले हे नितीन जगताप असे सांगतात. गेले सहा वर्ष हा स्तुत उपक्रम चालू आहे. मित्रांनो, आज आपण खऱ्या अर्थानं रक्तदान हा विषय गांभीर्यानं कधी घेतो तर ज्या दिवशी गरज पडते त्यावेळेस, पण त्याचीच पूर्वची सोय करण्याची ही धारणा या सर्वांच्या मनामध्ये आहे. मला सांगा, आज जे तुम्ही रक्तदान शिबिर घेताय, हे रक्तदान शिबिर कुठली पतपिढी संकलन करणार आहे आणि तिचा लाभ भविष्यकाळात रुग्णांना कसा होईल?
अ, ही पतपेढी अ, शिवशंभो ब्लड बँक म्हणून आहे, ती मूळची आहे, पण आपली इथं निरामय हॉस्पिटलच्या तिथं त्यांचं स्टोरेज आहे. आत्तापर्यंत आम्ही सहा ब्लड बँकेला वेगवेगळ्या वर्षी देत असतो. आम्ही त्या ब्लड बँकेकडून अ, असा एक करार करतो किंवा पस्तीस टक्के रिटर्न, म्हणजे जे गरीब आहेत की त्यांना कुणीच नाही आहे त्यांना आम्ही फुकट रक्त देतो. जे अ, महिला आहेत त्यांना आम्ही पन्नास टक्केमध्ये रक्त देतो. अशी आमची संकल्पना आहे की बाबा ऐनवेळी एमर्जन्सी कुणाला मिळेल यासाठी आमच्याकडून कायमच सहकार्य असतं. आमची जी टीम आहे ती प्रत्येक अ, गावातून, प्रत्येक दोन आमच्याकडे केडगाव, बोरीपारधी अशी गावं आहेत, त्याच्यातून आम्हाला या ठिकाणी सगळे सहकार्य करत असतात. प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या संघटनेत काम करतो, पण दरवर्षी आम्ही नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्यात आम्ही सगळे एकत्र येतो आणि एक समाजसेवा म्हणून सगळे गट तट समाज पक्ष हे सगळं सोडून एक समाजसेवा म्हणून हे काम करत असतो.
राजकीय जोडे बाजूला ठेवून मानवता हा एकच धर्म आहे आणि समाजाची सेवा करणे हा मनामध्ये असणारा खऱ्या अर्थानं सेवाभाव हा त्यांच्या उदरी दिसतो. त्यांनी असं सांगितलं की आम्ही गेले सहा वर्ष ज्यावेळेस हे संकलन करतोय त्यामध्ये एकाही कुठल्या पतपेढीला आम्ही देत नाही, तर वेगवेगळ्या स्वरूपाचे जे कोण संकलन करतात त्यांच्याशी संवाद साधतो. त्यांनी आत्ता सांगितलं की मोहोळ तालुक्यातली शिवशंभो नावाची एक पत रक्तपेढी आहे आणि तिच्याशी आम्ही असा करार केलेला आहे की जे गरजू रुग्ण आहेत त्यांना ते मोफत देणार, काहींना कमी पैशामध्ये तो दिला जाईल आणि महिलांनाही ते विशेष सेवा देण्याचं त्यांचं मनोधैर्य आहे. ही बाब सर्व दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आपल्याला म्हणावी लागेल. आपण जाऊया आता, इथे रक्त संकलनाचा कार्यक्रम चालू आहे. इथं त्या पतपेढीसाठी जे काम करणारा स्टाफ आहे तो विशेष करून काही महिला भगिनी इथं काम करतात. आपण बघतोय की इथं रक्त संकलनासाठी त्यांनी मोठी तयारी केलेली आहे. त्यांचं उद्दिष्ट तीनशे अधिक बाटल्याच्या पुढे जावं असं त्यांनी बोलून दाखवलंय. तुम्ही पहा, इथं आमच्या महिला भगिनी सुद्धा रक्तदान करण्यासाठी आलेल्या आहेत. मित्रांनो, रक्तदान म्हटलं की कुणीतरी आपलं रक्त काढून घेत आहे आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होईल अशी भीती ग्रामीण भागामध्ये यापूर्वी होती. पण कालांतराने बदल होत गेला, शिक्षणाच्या सोयीनं क्रांती झाली आणि लोकांना रक्तदानाचं महत्त्व कळायला लागलं. म्हणून आज आमची भगिनी इथं रक्तदान करते, खऱ्या अर्थानं तिला धन्यवाद दिला पाहिजे. आणि आपण या निमित्ताने असंही म्हणू की जर आमची एक भगिनी रक्तदान करत असेल तर या परिसरातल्या सगळ्या भावांना आम्ही आवाहन करतो की तुम्ही अशा ठिकाणी यावं, रक्तदान करावं आणि एका चांगल्या उपक्रमामध्ये आपलं योगदान द्यावं. हे तुम्ही पहा, हे सगळे लोक रक्तदान देतात आणि आपल्या मातीचं ऋण व्यक्त करण्यासाठी आपल्या शरीरातला रक्ताचा एक थेंब कुणाच्या तरी कामाला यावा, रुग्णाच्या सेवेला जावा, हे मनोधैर्य त्यांच्या मनात असल्या कारणानं ते या सेवेमध्ये सामील आहेत. तर खऱ्या अर्थानं ही संतांची भूमी आहे आणि इथं असं म्हणतात, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. माणसांनो, माणसासाठी काम करताना आपल्याला माणुसकीचं दर्शन घडवायचं असेल तर पदोपदी आणि वेळोवेळी माणसांच्या मदतीला सद्भावनेने आणि मनापासून जाणे काळाची गरज आहे. आणि ते खऱ्या अर्थानं ते चित्र या केडगावमध्ये आता दिसतंय. तुम्ही प्रखरतेने पहा, हा सगळा समुदाय इथल्या खऱ्या अर्थानं रक्तदानाच्या कामासाठी झटत नसून भविष्यातील मानवतेच्या समाजसेवेच्या कामासाठी आपलं योगदान देतोय. ही सगळी तरुणाई, लोक तरुणाईला वेगवेगळ्या नजरेने पाहत असतात. आरोप प्रत्यारोपाच्या फैरितीमध्ये सगळ्यात पहिलं असेल तर आमचा तरुण असेल. व्यसनाधीन असतो, त्याच्यात अंगातला टार्गेट पण असतो आणि विशेषतः करून त्याच्यावरती नाहक आरोप करणारे अनेक जण पाहतात. तर तुम्ही पाहू शकता, हीच तरुणाई आज भविष्यात कुणाच्या तरी जीव वाचवण्यासाठी आपलं रक्तदान करीत आहे. म्हणून असं म्हणावं लागेल की नाही निर्मळ जीवन तर काय करील साबण. तुमचं जीवन निर्मळ व्हायचं असेल तर तुम्हाला खऱ्या अर्थानं अशा स्वरूपाची सद्विवेकची आणि सामाजिक कामं करणं काळाची गरज आहे. मित्रांनो, आपण पाहता इथे इथे एक बोर्ड लावलेला आहे, भव्य रक्तदान शिबिर आणि आम्ही केडगावकर बोरीपारधी महात्मा फुले समिती उत्सव. हे सांगण्याचं कारण काय, इथं धर्म, पंथ, जात आणि राजकारण सर्वांना तिलांजली देऊन इथं फक्त सुरू आहे मानवता आणि मानवतेचा एकच धर्म म्हणजे माणुसकी. आणि हा जागवण्यासाठी या सर्व केडगावकर या नावाखाली जमलेल्या सगळ्या तरुणांना आपण या निमित्तानं धन्यवाद देऊ इच्छितो. मित्रांनो, या ठिकाणी अजून एक महत्त्वाची गोष्ट सर्वांसृत आहे. जे जे लोक इथं पाहणार आहेत, ज्यांना ज्यांना आवाज लोकशाहीमधून माझा आवाज येणार आहे, त्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं ही महत्त्वाची गोष्ट आहे. इथं रक्तदान करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या सेवेसाठी रक्तदान हे मोलाचं आहे. तसंच त्यांना भविष्य काळात या सर्व टीमकडून रक्त फुकट दिलं जाणार आहे. म्हणजे तुमच्या रक्ताचा थेंब सुद्धा वायाला जाऊ द्यायचा नाही, ही मनोमन इच्छा ज्यांच्या मदरी आहे, ज्यांच्या मनात आहे, ते हे युनिट आहे. या आपण यांच्याशी एकदा चर्चा करूया. इथे हंडाळ साहेब आहेत, तुम्ही सांगा रक्तदान शिबिर घेणं आणि त्याच्या मागचं उद्दिष्ट आणि तुमच्या मनातली भावना काय?
नमस्कार, मी राहुल हंडाळ. आम्ही केडगावकर या ना टॅगलाईननी आम्ही सर्वसमावेशक आमच्या गावाच्या नावाने या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपण बऱ्याच ठिकाणी पेपरला बातम्या ऐकतो, रक्ताचा तुटवडा बऱ्याच ठिकाणी झालेला आपण पाहतो आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या एका ह्याच्यात भावनेतून आम्ही सर्व समावेशक सर्व गटतट विसरून सर्व सर्व मंडळ असतील, सर्व संस्था असतील, आम्हाला बरेच व्यापारी आणि बरेच घटक असे आहेत की पुढे न येता त्यांनी मा आम्हाला सपोर्ट केलेला आहे आणि अशा भावनेतून आम्ही या ठिकाणी हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद सकाळपासून आम्हाला या ठिकाणी दिसतोय. तरुण पिढी तसेच ज्येष्ठ बऱ्याच ठिकाणी आम्हाला आलेले दिसतात, आम्हाला शुभेच्छा दिलेल्या दिसतात. आम्हाला निश्चित असं वाटतं की या ठिकाणी मोठा आकडा या ठिकाणी आज पार पडेल आणि सुंदर अशा रीतीने प्रतिसाद या ठिकाणी आमच्या रक्तदानाला मिळाला.
खंडाळ साहेब सांगतात की ज्यावेळेस आपण एखाद्या सद्विवेक कामासाठी पुढे येतो तेव्हा हजारो हात पडदे अडून असतील किंवा उघडपणाने मदत करतात. मित्रांनो, खऱ्या अर्थानं धर्माची तिढं सध्या महाराष्ट्रभर रुजली जातात. वादिवादांचे विषय प्रचंड आहेत. छोट्या छोट्या गोष्टीवरून माणुसकीला काळिंबा फासणारे प्रसंग घडतात आणि अशा सगळ्या महाराष्ट्रामध्ये ही वेगळ्या आणि आगळ्या प्रकारची भूमिका आपण पाहताय. आपण पाहूया इथे समाजसेवेचा एक वेडा असलेला माणूस नेहमीच कुठल्या ना कुठल्या स्वरूपाने तो सोशल मीडियावरती आपल्या कामाचा ठसा दाखवत असतो. आपण त्याच्याशी बोलूया. सांगा दादा, तुम्हाला काय म्हणायचं या रक्तदान शिबिर संदर्भात?
नमस्कार, मी धनराज मासाळ. आम्ही केडगावकर आयोजित रक्तदान शिबिर वर्ष सहावे. गेल्या पाच वर्षाचा जर अनुभव सांगायचा झाला तर जो या ठिकाणी रक्तदान करतो तो त्या रक्तदात्याला या शिबिरामार्फत आम्ही मोफत रक्त रक्त देतो. आणि या माध्यमातून, या शिबिराच्या माध्यमातून गेले पाच वर्षामध्ये आम्ही जे गरीब पेशंट असतात, जर जवळजवळ बॅगची कॉस्ट भरपूर असते, तर त्यांना कमीत कमी अगदी फ्रीमध्ये आम्ही या शिबिरामार्फत रक्त बॅग देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि खरं तर या केडगाववासियांना मला या शिबिराच्या मार्फत एक सांगायचं आहे की आपण सर्व गट तट विसरून या एक ज्या वर्षामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये हा कॅम्प असतो, या कॅम्पमध्ये या शिबिरामध्ये आपण सहभागी व्हावं आणि सर्व ज्या सामाजिक संस्था आहेत सर्व काही विषय सोडून केवळ आपल्याला गोरगरिबांसाठी या ठिकाणी एक सेवा घडवायची आहे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण या ठिकाणी एकत्र यावं या शिबिराच्या मार्फत आपण मी विनंती करतो सर्वांना.
नावात धनराज आहे, पण खऱ्या अर्थानं धनाला कमी असलेला पण मनानं मोठा असलेला हा माणूस कायम स्वरूपाने कोणाला ना कोणाला कुठल्या तरी स्वरूपाने मदत करत असतो. म्हणून सामाजिक कार्यामध्ये धनराज मासाळ नाव एक केडगाव परिसरामध्ये सर्वश्रुत आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थानं अशा स्वरूपाचे जे कॅम्प असतात, अशा स्वरूपाच्या संघटनेत एकत्रित येणाऱ्या त्या सर्व बांधवांना, तरुणांना, मी इथल्या सर्व व्यक्तींना मी नम्रपणाने आव्हान करेन की बाबा हो, अशाच स्वरूपाची भूमिका आपल्या भागात, आपल्या परिसरात आणि आपल्या गावात जर नित्याची राहिली तर राजकारणातून तिढे होणारे बंद होतील आणि सामाजिक ऋण एकमेकाशी एकत्रित राहून सख्या गोविंदानं राहणारी माणसं इथं जिल्ह्यात नव्हे तर राज्यात आणि राज्यात नाही तर देशात परिचित होतील. म्हणून आपण सर्व भाऊ भाऊ असे स्वरूपाने नांदून राहू ह्याच भूमिकेवरती आपण राहिलं पाहिजे आणि भविष्यकाळ आपला खऱ्या अर्थानं हेवेदेव्यापासून लांब ठेवून आपल्या उन्नतीचा मार्ग एकमेकाच्या हातात घेऊन केला पाहिजे. अशा स्वरूपाची आशा आणि अपेक्षा या निमित्तानं आपण व्यक्त करूया आणि तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha.
रक्तदान.